सुशिक्षित, सुसंस्कृत आणि लोकहितासाठी वचनबद्ध ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अभिष्टचिंतन सोहळा. जनसामान्यांच्या कल्याणासाठी आपले सामाजिक कार्य व वकिली व्यवसायाच्या माध्यमातून गरीब शोषितांना न्याय मिळवून देण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणारा, अन्यायाविरुद्ध ठामपणे आवाज उठवणारा तरुण तडफदार युवा नेतृत्व ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा विविध सामाजिक उपक्रमांनी तसेच रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 8:30 वाजता साजरा करण्यात येणार आहे. आमच्या कुटुंबाचा भाग म्हणून या युवक मित्राचं अभिष्टचिंतन करून आपले ऋणानुबंध अधिक दृढ करण्यासाठी आपण यावं. प्रमुख उपस्थिती असणारा माननीय खासदार विशालदादा पाटील, सांगली लोकसभा मतदारसंघ. विशेष उपस्थिती असणारा सा दत्ता, natural body builder, reel star. स्थळ आहे 100 फुटी रोड, पाकिजा मशीद चौक, सांगली. निमंत्रक ॲडव्होकेट शहाबाज नायकवडी मित्र परिवार, सांगली.